अखिल मुजावर आणि प्रभाग क्रमांक सहा मधून आमचे लियाकत अली खान हे नगर परिषदेचे नगरसेवकासाठी इच्छुक आहेत आणि आज आमचा ग्यारवीचा महिना चालू आहे, त्या निमित्ताने आम्ही शंभर ते सव्वाशे लोक इथे प्रसाद खाण्यासाठी जमलो होतो आणि एक मताने आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे का एक कर्जतचा आपला मुस्लिम समाजाच्या वतीने कर्जतचा प्रभाग क्रमांक सहामधून लियाकत अली खान यांना निवडून आणायचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. आणि आमची अशी इच्छा आहे का एक तरी मुस्लिम आमचा नगर परिषदेमध्ये नगरसेवक व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे आम्ही प्रयत्न करू यांना निवडून आणण्यासाठी.
शेळके, राहणार मी कर्जतचा. वार्ड क्रमांक सहामधले आमचे लियाकत भाई आहे, लियाकत चाचा आमचे, ते उभे राहतात. त्यांना आम्ही पाठिंबा आमचा समाज देणार आहे. आमचा समाज यांना पाठिंबा आहे आणि यांना निवडून आणणारच आम्ही.